जय शिवराय मित्रांनो, आज आपण मुंबई पोलीसचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. हे प्रश्न नक्कीच या पोलीस भरतीमध्ये विचारले जाऊ शकतात, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. तसेच आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, हे सर्व प्रश्न वन लाईनर स्वरूपात आहेत, त्यामुळे काळजीपूर्वक प्रश्न पहा. चला तर आजचा पहिला प्रश्न आहे, भारतातील सर्वात पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? याचं उत्तर होईल जिम कार्बेट. भारतातील सर्वात पहिले राष्ट्रीय उद्यान आहे. मित्रांनो, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? याचे उत्तर मला कमेंटमध्ये पाहिजे. चला दुसरा प्रश्न, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे ब्रीदवाक्य कोणते? तर प्रवाशांच्या सेवेसाठी. लक्षात ठेवा, प्रवाशांच्या सेवेसाठी हे महाराष्ट्र परिवहन महामंडळाचे ब्रीदवाक्य आहे. तिसरा प्रश्न, आधुनिक विचारांचा दृष्टिकोन असणारा, याच्यासाठी कोणता शब्द आहे? तर पुरोगामी. आधुनिक विचारांचा दृष्टिकोन असणारा याला अर्थ आहे की पुरोगामी. चौथा प्रश्न, 2025च्या जागतिक भूक निर्देशकात भारताचे स्थान कोणते आहे? तर याचं उत्तर होईल 102. भारताचे स्थान आहे 102. पुढील प्रश्न, रानवाटा हे पुस्तक कोणी लिहिले आहे? रानवाटा हे पुस्तक लिहिले आहे मारुती चित्तमपल्ली यांनी. PYQ प्रश्न आहे मित्रांनो हा, लिहून घ्या, प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. डिवाइन लाईफ हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर अरविंद घोष यांनी. अरविंद घोष यांनी डिवाइन लाईफ हे पुस्तक लिहिले आहे. पुढील प्रश्न, अरवली या प्राचीन पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते?
तर गुरु शिखर हे अरवली या पर्वतातील सर्वोच्च शिखर आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लिहून घ्या. जगाचे गव्हाचे कोठार म्हणून कोणता प्रदेश ओळखला जातो? याचं उत्तर होईल प्रेयरीज. जगाचे गव्हाचे कोठार म्हणून प्रेयरीज हा प्रदेश ओळखला जातो. पुढील प्रश्न, भारतात सर्वाधिक हत्ती कोणत्या राज्यात आहेत? भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक हत्ती आहेत? तर कर्नाटकमध्ये. उंच ठिकाणी अन्न शिजण्यास वेळ लागतो, कारण काय? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. उंच ठिकाणी अन्न शिजण्यास वेळ लागतो कारण वातावरणाचा दाब कमी असतो. उंच ठिकाणी वातावरणाचा दाब कमी असतो, त्यामुळे अन्न शिजण्यास वेळ लागतो. ओके, चला तर पुढचा प्रश्न. महाराष्ट्र राज्यात जलपर्यटन कोणत्या जेलपासून सुरू करण्यात आले आहे? जेल पर्यटन कोणत्या जेलपासून सुरू करण्यात आले? तर येरवडा जेल, पुणे. जागतिक वसुंधरा दिवस केव्हा साजरा केला जातो? PYQ प्रश्न. तर 22 एप्रिलला जागतिक वसुंधरा दिवस साजरा करतात. पुढील प्रश्न, जगात भारत वनक्षेत्रामध्ये कितव्या क्रमांकावर आहे? वनक्षेत्रामध्ये भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर 9वा. फिल्मफेअर 2025मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट कोणता? तर लापता लेडीज हा फिल्मफेअर 2025मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट आहे. पुढील प्रश्न, रशियाची गुप्तचर संघटना कोणती आहे?
रशियाची गुप्तचर संघटना KGB आहे आणि भारताचे आहे रॉ. लक्षात ठेवा, भारताची गुप्तचर संघटना आहे रॉ आणि रशियाचे आहे KGB. दोन्ही प्रश्न महत्त्वाचे आहेत. कोणत्या जिल्ह्यात चुनखडीचे सरोवरीय संचने आहेत? चुनखडीचे सरोवरीय संचने कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नागपूरमध्ये. पुढील प्रश्न, दूधगंगा धरणावरील जलाशयाचे नाव काय आहे? तर राजर्षी शाहू सागर हे दूधगंगा धरणावरील जलाशयाचे नाव आहे. IMP करून घ्या, प्रश्न विचारला जाऊ शकतो हा. अज्ञातवासी हे कोणाचे टोपण नाव आहे? मित्रांनो, तुम्हाला सर्व टोपण नावे माहीत असावे, कारण एक हा प्रश्न विचारला जातो टोपण नावावर. तर अज्ञातवासी हे टोपण नाव आहे दिनकर गंगाधर केळकर यांचे. पुढचा प्रश्न, देशात सर्वाधिक तांदळाचे उत्पन्न कोणत्या राज्यात होते? सर्वाधिक तांदळाचे उत्पन्न कोणत्या राज्यात होते? तर पश्चिम बंगालमध्ये. सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची मागणी करणारे पहिले भारतीय कोण? तर महात्मा फुले. पुण्यामध्ये यांनी शाळा भरवली होती 1848 साली. यांच्यावर महत्त्वाचे प्रश्न विचारले जातात. चला तर पुढचा प्रश्न, राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये स्वातंत्र्याचा हक्क दिलेला आहे? कोणत्या कलमामध्ये स्वातंत्र्याचा हक्क दिलेला आहे? तर कलम 19 मध्ये. पोलिओ रोग शरीराच्या कोणत्या भागास इजा करतो?
पोलिओ रोग शरीराच्या कोणत्या भागास इजा करतो? तर मज्जासंस्था. मज्जासंस्था या भागास इजा करतो. पुढील प्रश्न, महाराष्ट्र पर्यटन महामंडळाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 1975ला महाराष्ट्र पर्यटन महामंडळाची स्थापना झाली आहे, 1975. महाराष्ट्रातील कोणत्या विभागात सर्वाधिक खनिज क्षेत्र आहे? तर नागपूर या विभागात महाराष्ट्रातील सर्वात खनिज क्षेत्र आहे. IMP करून घ्या, हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, तळेगावचे पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? तर वर्धा या जिल्ह्यात तळेगावचे पठार आहे. मालेगाव पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नाशिकमध्ये. पुढचा प्रश्न, सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह कोणता? तर सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह आहे शुक्र. तापी नदी महाराष्ट्रातील किती जिल्ह्यातून वाहते? तर 4 जिल्ह्यातून तापी नदी वाहते. पुढचा प्रश्न, भाक्रा नांगल धरण कोणत्या नदीवर आहे? भाक्रा नांगल धरण कोणत्या नदीवर आहे? तर सतलज नदीवर. भारतातील सर्वात जास्त तांबे उत्पादन करणारे राज्य कोणते? तर झारखंड हे राज्य भारतातील सर्वात जास्त तांबे उत्पादन करणारे राज्य आहे. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लिहून घ्या.
चला पुढचा प्रश्न. ऑपरेशन महादेव कोठे राबविण्यात आले होते? तर जम्मू काश्मीरमध्ये ऑपरेशन महादेव राबविण्यात आले होते. जागतिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? तर 7 एप्रिलला. 7 एप्रिलला जागतिक आरोग्य दिन साजरा करतात. पुढील प्रश्न, कोणत्या वर्षी राणीचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला? तर 1858ला राणीचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला होता. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मुंबई उपनगरमध्ये संजय गांधी राष्ट्रीय उद्यान स्थित आहे. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी स्थापन कधी करण्यात आली? तर 1945ला. लक्षात ठेवा मित्रांनो, वॉशिंग्टन DCमध्ये याचे मुख्यालय आहे. गीतारहस्य या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर लोकमान्य टिळक हे गीतारहस्य या ग्रंथाचे लेखक आहेत. पुढील प्रश्न, राष्ट्रपती पदाचे कलम किती आहे? तर कलम 52. उपराष्ट्रपती पदाचे कलम किती आहे? तर कलम 63. पुढील प्रश्न, पहिली स्त्री कादंबरीकार कोण होती? तर साळूबाई तांबेकर ही पहिली स्त्री कादंबरीकार होती. राजा राममोहन रॉय यांनी कोणत्या प्रथेविरुद्ध इंग्रजी भाषेत पत्र लिहिले? तर सतीप्रथा. लक्षात ठेवा, सतीप्रथाविरुद्ध इंग्रजी भाषेत पत्र लिहिले आहे राजा राममोहन रॉय यांनी.
महाबळेश्वराचा माथा समुद्री सपाटीपासून किती उंचीवर आहे? तर याची उंची आहे 1436 मीटर. महाराष्ट्रातील भारतरत्न मिळवणारी पहिली महिला कोण होती? तर लता मंगेशकर ही महाराष्ट्रातील भारतरत्न मिळवणारी पहिली महिला होती. पुढील प्रश्न, पृथ्वीवरील सर्वात लांब नदी कोणती आहे? सर्वात लांब नदी विचारली आहे पृथ्वीवरील, तर ही नाईल नदी आहे. पृथ्वीवर सर्वात लांब नदी नाईल नदी. आणि पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीवरील सर्वात मोठी नदी कोणती आहे? तर ती आहे ॲमेझॉन नदी. पुढील प्रश्न, पश्चिम घाटातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? सॉरी, हा प्रश्न डिलीट करा, मिस्टेक झाली आहे. जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे? अरे इथं पण चुकलं यार, हे दोन्ही प्रश्न डिलीट करा. या प्रश्नाचं उत्तर आहे सहारा, सहारा वाळवंट. ओके, चला पुढे बघू. भारतातील कोणती नदी वृद्धगंगा म्हणून ओळखली जाते? वृद्धगंगा म्हणून कोणती नदी ओळखली जाते? तर गोदावरी नदी. जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे? तर सहारा वाळवंट. शेवटचा प्रश्न, सह्याद्री पर्वतरांगेला आणखी कोणत्या नावाने ओळखले जाते? सह्याद्री पर्वतरांगेला आणखी कोणत्या नावाने ओळखले जाते? तर पश्चिम घाट. रिंग ऑफ फायर हा भाग कोणत्या महासागराशी संबंधित आहे? रिंग ऑफ फायर हा कोणत्या महासागराशी संबंधित आहे? तर प्रशांत महासागराशी. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न आवडले असेल तर नक्की लाईक करा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रोज एक नवीन टेस्ट सोडवण्यासाठी 100 मार्काची सोडवण्याकरिता आपल्या Telegram Channel ला सबस्क्राईब करा. तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.